मला असं वाटतं की या सर्व गोष्टींची सुरुवात ही सन्माननीय राजसाहेबांच्या त्या भाषणामुळे झाली होती आणि सन्माननीय राजसाहेब पहिले नेते असे होते की ज्यांनी म्हटलं की आमच्या वादापेक्षा मला महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं हित महत्त्वाचं आहे तो याची सुरुवात आम्ही केलेली आहे आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्याकडनं अशी कुठली पावलं उचलली जात असेल तर उद्धवसाहेबांकडे सन्माननीय रासाहेबांचा मोबाईल नंबर आहे त्यांनी कॉल करावा आणि प्रस्ताव द्यावा आम्ही तयारच आहोत मराठी माणसासाठी महाराष्ट्राच्या हिता हितासाठी आम्ही कुठलंही पाऊल उचलायला तयार आहोत आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे तुम्ही पण तुमचं एक पाऊल पुढे टाका रोज सकाळी मीडियावर येऊन बोलण्यापेक्षा आदित्य साहेब दोन तीन वेळा मग मीडियावर या गोष्टीत बोललेले आहेत संजय राऊत रोज सकाळी बोलतात त्याला एक सोप्पा पर्याय आहे जो मगाशी आमच्या अमित साहेबांनी दिलेला आहे तो सोपा पर्याय असा आहे की उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा नंबर आहे तुम्ही एक कॉल करा राजसाहेब मी तुम्हाला खात्रीने सांगतो आम्ही राजसाहेबांना नीट ओळखतो राजसाहेब शंभर कॉल करतील पहिला कॉल तर येऊ द्या तुम्ही जे सतत मीडियावर बोलताय ते प्रत्यक्षात पण उतरू द्या ना लोकान ता ता हो की फक्त लोकांना लोकांसमोर दाखवण्याचं काम करताय तुम्ही की आम्ही तर करतोय त्यांचा पाठिंबा नाही कारण दोन हजार चौदाचा आणि दोन हजार सतराचा जो आमचा अनुभव आहे तो वाईट आहे त्यावेळेला देखील असा उद्धव साहेबांचा एक कॉल आला आणि साहेबांना म्हटलंय की मला फसवलंय आपण एकत्र येऊया राजसाहेबांनी मोठं मन दाखवलं आणि लगेच हो म्हटलं शेवटच्या म्हणजे मला चांगलं आठवतं त्यावेळेला आमचे एबी फॉर्म वाटायचं काम सुरू होतं आणि तात्काळ सन्माननीय राजसाहेबांनी ते ए बी बॉम्ब वाटायचं काम बंद केलं होतं आणि सांगितलं होतं की जर महाराष्ट्राला आपली गरज असेल महाराष्ट्राला जर आम्ही दोघं एकत्र येऊन महाराष्ट्राचं भलं होणार असेल तर, तर आम्ही एकत्र यायला तयार आहोत पण त्यावेळेला देखील शेवटच्या क्षणी साहेबांनी फोन उचलणं बंद केलं त्यांच्या नेत्यांनी फोन उचलणं बंद केलं तसा अनुभव आम्हाला पुन्हा येऊ नये त्याच्यामुळे आम्ही आमची पावलं ही जपून टाकतोय जर त्यांचा त्यांची खरंच इच्छा असेल महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी आपण एकत्र यायला पाहिजे तर उद्धव साहेबांनी आम्हाला एक कॉल करावा कल्याण डोंबिवलीमध्ये अन्यायकारक जो कर लावण्यात आलेला आहे तो रद्द व्हावा याच्यासाठी आमच्या कल्याण शहराकडनं आज मोर्चा काढण्यात आलाय तो त्याला पाठिंबा देण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे जर तुम्ही कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरच्या घशात पैसे टाकण्यासाठी जर कल्याणकारांच्या घराघरातनं पैसे काढणार असाल तर त्याचा आम्हाला त्याला आमचा विरोधच असेल आज आम्ही जरी शांततेत हा मोर्चा काढला असेल तरी नजीकच्या काळामध्ये आमच्याकडनं अशा प्रकारच्या शांततेची अपेक्षा शा बाळगू नका कारण जर तुम्ही लोकांना फसवणार असाल तर आम्ही शांत बसणार नाही आणि आमची भूमिकाही शांततेची नसेल